नमस्कार, Sanskriti cooking Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मसाला भात. चला जाऊया किचनमध्ये. आज आपण बनवणार आहे मसाला भात. त्यासाठी लागणारं साहित्य आहे भात शिजवलेला घ्यायचा, ताजा घ्या नाहीतर उरलेला घेतला तरी चालेल. 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडा मीठ, लिंबू, कोथिंबीर आणि मसाला. मसाला भात बनवण्यासाठी आपण लसूण घेतलाय, ते आपण आता कसा बनवायचा बघ. लसणाच्या 8 पाकळ्या घेतल्यात, त्या मी टाकल्या. थोडा मीठ टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार. आपला भात असेल तसा मीठ टाकायचं, कमी टाकायचं लागला तर जास्त टाकता येतो. मसाला टाकायचा आहे तुमच्या आवडीनुसार 1-1.5 चमचा. आणि हे सगळं ठेचून घ्यायचं आहे. ही बघा यांची कशी बनवली मी चटणी. आता आपण तवा गरम करत ठेवलाय, त्यामध्ये तेल घालून घेऊया. आपला भात कमी आहे म्हणून थोडाच तेल घालायचं आहे. आपला तेल गरम झाला, त्यामध्ये ही चटणी मी काढून घालते. ही बघा ही चटणी आता मी तेलात घालून घेतली. 1 मिनिट मी तेलावर परतून घेतली सगळी. आता आपण घालूया भात. आता आपण भात घातलाय, त्याला मिक्स करून घ्या. हा आपला भात मिक्स झाला. आता जर आपल्याला वाटलं आपण मीठ कमी टाकलंय तर आपण आता त्याच्यात टाकू शकतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाला घालू शकता त्याच्यात. हा मिक्स झाला. आता 1 मिनिटासाठी मी वाफ काढून घेते त्याची. आपण आता चेक करून घेऊ. हे बघा आपला भात तयार झालाय. त्यामध्ये आपण कोथिंबीर सोडून घेऊ. मसाला भात तयार आहे. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.